Phone Baja Sen Vala Sen Nahi Hain Rong Number phone.
Once more! Once more! Once more!
Phone Baja Sen Vala Sen Nahi Hain Rong Number phone.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ तो एकदम जबरदस्त V N Q R कोडवरती झालेला आहे. तर व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग रील्स एडिटिंग शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, आजच्या व्हिडिओला लागणारा व्ही एनचं क्यू आर कोड आहे आपल्या व्हिडिओच्या म्हणजे व्हिडिओमध्ये कुठेही दिसणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि क्यू आर कोड जो आहे तो एक ते दीड सेकंदाचा दिसणार आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा प्ले स्टोअरवर व्ही एन ॲप डाउनलोड करून ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना इथे युअर प्रोजेक्टच्या शेजारी इथे स्कॅनरचं ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे V N Q V N कोडच्या शेजारी एक अल्बमचं ऑप्शन आहे मित्रांनो, इथे कोपऱ्यामध्ये, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना मी तुम्हाला एक V N Q R code दिलेला ॲड करून घ्यायचा आहे. तर तो ॲड करण्याआधी आपल्याला आपल्या मोबाईलचा डाटा जो असतो तो ऑन करून घ्यायचा आहे, मगच ॲड करायचा आहे. मोबाईलचा डाटा जर बंद असेल तर ॲड होणार नाही मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, व्हिडिओ आलेला आहे. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, इथे डाउनलोडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोड व्हायला इझिली सुरुवात होईल. तर डाउनलोड झाल्यानंतर ना आता काय करायचं आहे, ते न्यू प्रोज न्यू टेम्पलेट्सवरती क्लिक कर यूज टेम्पलेट्सवरती क्लिक करून आपला एक इमेज जो असतो तो ॲड करून घ्यायचा आहे. इमेजवरती टच केल्यानंतर ना अशा प्रकारे त्यानंतर ना रिप्लेसवरती क्लिक करायचं आहे. तर इझिली आपले इमेजेस रिप्लेस होऊन जातील. त्यानंतर ना नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. आता आपला जो व्हिडिओ तो बनवून रेडी होऊन जाईल इथे, पण ते व्हिडिओमध्ये सॉन्ग नसणार नसणार आहे मित्रांनो. मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती एक सॉन्ग दिलेला आहे, तो ॲड करून घ्यायचा. त्या पहि सर्वात पहिल्यांदा इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्ट करायचा. हा व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्यानंतर ना आता डायरेक्ट अलाइट मोशनमध्ये जायचं आहे. alight motion आल अलाइट मोशनमध्ये आल्यानंतर ना इथे न्यू प्रोजेक्ट तयार करायचा आहे. न्यू प्रोजेक्ट तयार केल्यानंतर ना इथे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं. त्यानंतर ना एक बीट ॲड करायचं. त्यानंतर ना मीडियावरती क्लिक करून मी तुम्हाला एक सॉन्ग दिलेला तो ॲड करून घ्यायचा आहे. लास्टला एक बीट द्यायचं आहे. त्यानंतर ना इथे स्टार्टला यायचं, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं. आता जो तुम्ही एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना या व्हिडिओ व्हिडिओचा जो ऑडिओ असतो मित्रांनो तो म्यूट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, हा व्हिडिओ जो बनवून रेडी झालेला आहे मित्रांनो, शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर ना इझिली आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.